लावू का मी?
अगं लाव ना, कुणी बी लावलं तर काय तिला लावू दे, तू लाव.
अरे नेट चालू कर जरा.
देवाला हळदी कुंकू कुणीही लावू शकतं त्याला काय.
काय बघायला फोटो फोटो <laughs> हिला फोटोच पडलेले असेल का?
तर या वर्षी ना आपल्या इकडल्या ना फक्त
त्याला पण लावू?
हा.
कमी येत नाही, तर सगळ्या तिकडे जातात.
त्याला पण लावू?
नाहीतर तिकडल्या म्हणलं ना आम्हाला 6-7च वाजतात.
हो, 6-7 वाजता.
म्हणून त्यांना ते तिकडे चालले त्या मंदिरात जाऊ बाबा.
जा बाबा.
आपल्याला चांगलं होत नाही. काय मी इथं माझं लय यावर्षी मूड नव्हता, मग मी कशी तरी तयार झाले.
जय जय बाप्पा करायला आता. जय जय बाप्पा.
कुठं आहे ह्याचं परशुराम?
पायरी टाक, एक एक फुल टाक परडे.
हा.
म्हातारीचा माझा फोन कट करायला लागला. बरे आहेत का?
बरे आहेत बाई.
माझा फोन का कट करायला तुम्ही?
कवा कट केला?
आज मोठा बाई.
उचलून कट केलाय सकाळी.
सकाळी सकाळी कट झाला, पुन्हा केला नाही फोन.
मीनाक्षी.
मला वाटलंच तुम्ही घ्या.
ठीक आहे बाई, तांदूळ घे टाक.
टाक सगळ्यांनी एक एक फुल. तर सगळ्यांनी टाकायचं, टाका.
मामी मामी आल्या पाहिजे.
एकीने टाकायची गरज नसते, सगळीच टाका.
बाय मामीला बाबा दे.
घे ना कलूचे घे ना ह्याच्यात.
ह्याच्यात टाकू तांदूळ.
वा वा, तिथं जय जय बाप्पा करायचं आहे आम्हाला.
जय जय बाप्पा करायचे. जय जय
त्याच्यात नाही.
त्याच्यात तांदूळ आहेत.
हा.
इथं इथं ते याच्यातले याच्यात ह्याच्यात.
पाहिजे
जायचं तुला जेव कर हा, जा.
ह्याच्या तिकडे.
जा तिकडे जय जय बाप्पा करायचा.
बाप्पा, हा बाप्पा करायचा, जय जय बाप्पा करायचा आहे.
जय जय बाप्पा चम्मच. कशी खड्या ग तिला.
दोनदा दोनदा टाक, दोनदा दोनदा टाकायचं सांगायचं ना.
हॅलो.
परडे भरायचं.
हॅलो.
दोनदा दोनदा टाक.
ह्यात पण टाक बाई.
ऐक तर, मी काय सांगतो तेवढं ऐक पहिला.
ते एक ते टाक दोनदा.
यात टाक.
पहिला आजूबाजूचे तुझे हात काढ.
टाक दोनदा.
हा, दोन्ही हात पहिले ते ना तीन तीन हात
का ग मला लाव की, मला का लावलं
अयो सॉरी, मम्मीला बी नाही लावलं.
पकडायचे आणि वरती कडून ते हुकामधून काढ, म्हणजे ते
हा, ह्याच्यात पण टाक दोनदा.
विसरले, सॉरी.
अडचण कमी होईल आणि ती उभीच्या उभी बरोबर बाहेर निघल.
टाकलं ना?
मम्मीला
सांगतो ते ऐकत नाही, 10 वेळा फोन कट करतात.
चुकलो माझ्या चुकलूला बोलावायची हो. जय जय बाप्पा. हे घे.
त्या परडीत टाकले.
बाई 9 दिवस उभी राहिले आणि 9 दिवस आता खाली आली.
म्हणजे जॉब.
पिलू तुला लावू का? ये इकडे, इथे इथे.
गणेशा आहे तो गणेशा.
गणेशा मोठा झालाय, लय लय लहान होता.
आपल्या चिकू सारखं झालंय आहे ना? चिकूचं त्याच्यात काय बदल नाही.
हा, ते पीठ टाक बाई आता.
त्या परडीत.
राधाबाई,
टाक काढलाय.
एक जणीने निवद भरा, एक जण पीठमीठ भरा.
एक अशीच निवड टाकते या.
हा, जा बघ हा जा.
पिशवीत बघ पण.
दोनदा दोनदा टाकायचं पीठ बी, हा?
सगळं दोनदा दोनदा टाकायचं.
टाटा बापू.
ए जय जय बाप्पा करा करा, जय जय बाप्पा करा.
टाटा. टाटा मम्मा.
दोन्ही हात लावा हा.
टाटा.
नाही, पीठ नाही.
हम्म, हो याच्यात.
ते पिशवी आईनेच टाक पीठ फक्त, ती गिलास उभा करत नाही तर त्यात पीठ जाईन.
हा, हो का.
हा, ही भारी आयडिया आहे, निवदाला वेगळं.
आहे का नाही आपलं?
म्हणजे खायला येतात ते.
वरचा बी वेगळं ठेवता की.
नाहीतर ते पिठात भिजलेले खाऊ वाटत नाहीत ना निवद पुन्हा.
नाही, आम्ही वेगळंच वरचा बी टाकता.
पिशव्यानी टाकले का ते खाता तरी येतात.
पीठ काढलंच ना जरा वरून वरून भरून टाकतं, ते चिमटीवर टाकू नको.
टाकलंय मट हा, भरपूर आहे पीठ टाक.
आहे का नाही काढलंच ना.
संपवून टाक सगळं त्याच्यातलं.
हेच तिला सांग, तू टाक ना मागून थोडं राहिलेलं. अगं तिला टाकू दे.
आई, ए आई.
आओ.
बघ.
हा, मग ती जाती अरे कुणाकडे बी.
त्यांच्याकडे बघायला लागले.
कुणाकडे बी जाती ती.
दुसरा परदेशीच आहे गे मला.
माळा बघायला लागली.
हा.
आहे का नाही? माझ्याकडे पटांगणात यायचं ना खेळायला इकडं. तुझी सासू घेऊन यायची इकडं.
परडे एकदम पद्धतीने येतात आपल्या घरी.
ह्याच्यात नाही ना.
येत नाही पीठ घालायचं, एक एक घाल.
त्या दुसऱ्या दोन परड्यावाल्या येत असतात त्या नाहीत आल्या मावश्या त्या दोन, होय काय?
त्या त्यांना सुतक आहे. सुतकाची परडी काढली हा.
सुत काय वे हा.
बरं.
कापूर अगरबत्ती गिपिया.
अगं आता आपण हे आम्ही तू
तेल टाक सायली.
एक पिशवी दे ना मला.
तुला रिकामी
सगळं खाली सांडलं.
तिथं.
पिशवी घेऊन ये एक.
तिथं नाही का खावलेली एखादी?
आता त्याला गाठ मारते मग पिशवी.
काय राहिलं? पीठ टाकायचं. मग मी टाक जरा तू.
पीठ नाही, तेल टाक तेल.
तू टाक ना पीठ आता.
पीठ टाकलं की.
ती त्याला धरायला, गणेशला धरायला मग ये.
सांग की आता ह्या बघा आम्ही.
हा. हे काय परडे भरायला लागलोत ना आम्ही काय आज शेवटचा दिवस आहे.
हा.
9, 10 उपासनी.
शेवटचा दिवस आहे, परड्या भरायला लागल्या.
यावेळेस 11वं शिलंगण आलंय ना.
हा.
ते हे टाकलेले राहून द्या.
भरलाय पिया डबा लय होतो.
त्याचं बरं आहे.
हा.
हा, गेल्या वर्षी ते घेऊन फिरलो तांब्या, सगळं तेल पडले.
दोघांचे टाकते मी, त्यांची डोळी काठी नाही म्हणून.
हो, त्याच्यातच टाकू.
डोळी काठीचं पण ह्याच्यातच टाक.
डब्यातले पैसे दे 20 21 रुपये.
असं नसतंय.
आता काय राहिलं?
आता ते उद कापूर जाळा.
पान सुपारी टाक.
पान सुपारी ठेवा.
सुपारीचे पण दोन दोन खडे ठेवू का?
एक पान पुरतील का?
हा ठेव.
एक एक पुन्हा.
एक ठेव, दोन ठेव.
आहेत ना, 10-12 आहेत पान.
पानं पुरते.
हा, मग चालतंय. दादा आहे, दादा आहे.
ते ते ठेवा पिशवी आणि पुन्हा ते पीठ घ्या पुन्हा दुसऱ्या जागी.
तसंच करावं लागेल.
हा.
मम्मी.
का ग बाहेर रडायली?
ए मम्मा.
घेतलंय की तुला? तुला घेतलंय. हा, काय ग?
काय
हा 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 हा.
आई आता काय?
जय बाप्पा करायचा परू, जय बाप्पा कर.
त्याला अगरबत्ती लाव आणि कापूर ताटात
कापूर लाव, अगरबत्ती लाव. कापराचा डबा घेतला की तिथं खाली?
घेतलं.
लाव.
फॅन बंद कर म्हणून.
एक हे पेटव घे एक पोत पेटव.
तीच पेटवायचं, फॅन बंद कर म्हणायला तिला म्हणून.
थोडे तांदूळ घे ताटात राधाबाई तिथं, त्याच्यावर
माचीस आहे.
नाही माचीस.
कापूर लाव.
हा.
थोडे तांदूळ घे ताटात, त्याच्यावर कापूर लाव.
पोत पेटवायचं. ते ठेव तिकडे उचलून.
आहे माचीस आहे का तिथं?
इथं झालंय ना काम?
हा.
तिथं माचीस आहे.
हाय ना.
कुठे माझी?
वरी आहे, वरी.
मी घेते.
नाही घेता येणार इथे.
ए आई, त्याला दात पण यायला लागले.
पेटव का?
हा, त्याला दोन दात आलेत. दोन दात आलेत तिला.
अरे तिचा पप्पा गणेशा तुझ्या मांडीवर बसला नसता, असला होता
याच्यावर तेल टाक नाही उलस दारभर, नाही तर इथं हाय का?
तेल
हा.
उंच उंच घेतलं घेतलं की त्याचा.
याच्यात लाव का थोडस.
परत एकदा
टाक थोडं तेल.
तेल
हा, सोनीनं पाडलं होतं.
म्हणजे आतून पाडलं होतं त्याला.
हा.
आतून आतून घेऊन
तेच ना.
एकच लाव, एवढे मोठे कापड आहेत ते.
लय मोठं मोठं एकच बस झालं.
आहे तांदूळ.
दोन.
राहू दे तिथंच.
त्याचे बारकी असते ते.
ठेव ना खाली तिथंच ठेव कोपऱ्याला.
अगरबत्ती टाकते ना, अगरबत्तीनं लावतो.
सगळे द्यायचे असतात ना.
बरं, ठेव जा जा. असू दे थोडेसे तांदूळ.
काय?
कापूरच पेटव की पहिला, म्हणजे तिकडे अगरबत्त्या बी लागत आहेत पिया त्याच्यावर.
हाताने पेटवलं माचीस नाही.
कापूरच नाही हातानं.
राहू दे, मम्मीला नाही माहिती. तू सोबत आजीच्या होती, मग तुला सगळं माहिती आहे.
पंख्याला बघते ती पंख्याला.
हा, तिला माहिती आहे सगळं.
मग.
आम्ही करतो ना देव देव आहे ना ग?
हॅलो.
ती बी आता माझ्यासोबत येणार आहे ना गावाला ती.
हो.
मग ती प्रत्येक जणाला माझ्या संग असते गावाला ती.
खरं.
ती सोडीतच नाही.
आई, मग हे सगळं नंतर तुम्ही गावाला जाणार?
हो.
आणि
माघारी येणार.
ते माहिती आहे मला, माघारी येणार.
हा, बरं हा.
म्हणजे परड्यांचं काय तिकडे हे कर.
नाही परड्या तिकडे नाही.
परडे नसतात न्यायच्या, जाऊन पाया पडावं लागतं फक्त, दर्शनाला जायचं असतं.
पहिल्या वर्षात ना एकदाच जातात भेटीला.
आई राजा उदय उदय.
देव.
म्हणून आधी तो कापूर पेटव पिया, मग त्याच्यावर अगरबत्ती.
अगं म्हणून माचीसानं पोत लावायचा नसतो ग बाई.
काय होतंय काय?
काय होतंय? काय होतंय?
नंतर सांगा
काडी म्हणतात ग बाई त्याला, काडी.
काय?
काडी म्हणतात ना त्याला.
काडी लावली.
हा.
असं
अच्छा. आणू एक. नाही.
नाही.
ते आईचं तोंड आहे.
ए शी, माझी बॉटल नाही घालायची.
नीट जरा पसरून धर ना त्या काड्या.
वारा यायला लागलाय.
पिया, त्या वरी धर ना, त्या ह्याच्यात आरतीत धर ना त्या मग.
तिकडून हवा यायला ग.
आरती घे खाली नाही तर.
हा, थांब आता चांगला लागू दे. अगरबत्तीच आधी चांगली लागू दे.
खाली वाटलं ना त्या काड्या.
अरे
हम्म.
राजा उदकार मोठे ना.
ऐराजा उदे उदे, गणेश्वरीचा उदे उदे, शिवा मल्हारीचा
उदे उदे सरीचा उदे उदे.
गोड घे.
हर हर महादेव.
महादेव.
कापुराचे पेटू का उचा?
नको, बस झाला, बस झाला.
नारळ फोडायली बरं काहीतरी.
तो एक ओवाळ आणि त्यांच्याकडे ते नारळ फोडा. हा, आणि ते तीच पोत ओवाळ साऱ्याला.
आणि ते घट हलव.
आई, अनु तिकडे आहे.
हळू चल.
हा?
आई.
हा?
आणि तिकडं कन्या पूजन कर.
तिकडं वरती.
आता घरात पाय.
मम्मी, नारळ फोडायचे काय ते?
पाय पडून जा ना तिथं पडायच्या.
हा हा हा, घट हलवायचा आई.
हॅलो का?
थांबा ना,
थांबा एक.
थांबा थांबा पियाला.
नारळ फक्त फोडू द्या.
निघले कपडे असं वर करा.
ते खिळा आण सायली आणि कपडा पण आण त्याच्या खाली ठेवायला. बघू पिया, इकडं पोत घे ना.
पोत धरा.
काय करू घेऊन? तिला फोटो काढायचा असा.
थांब ना अशी इकडं. हा.
ही माझी मुलगी पोत घेऊन उभी आहे.
हा हा.
झालं का?
आली वाटतं. हे घ्या नारळ फोडा.
ते
लय हसू यायले तिला.
मग.
लय हसते लय.
खेळायला लागले.
तापडी.
त्या अनुला बघून तो खूपच खुश होतो.
काय आहे? फोडा ना नारळ तुम्ही.
सायली, ती काढून घे तुम्हाला खायला
घट हलवायचा ना?
नंतर नारळ फोडायचं गठानून.
पाटाने.
हो, घट हलू का पहिला फोडू?
हलवा ना, जा ना गट हलवा.
तेच बोललो.
नारळ नंतर फोडायचा.
कुठं ते काय हलवा
हम्म, संपते तसं.
जा तिकडे जा.
जा, खटाला हात लावा. सायली, बाहेर ये.
आई राजा उदे
उदे उदे.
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 ठेवू का सगळ्याच्यात एक एक? त्याच्यात ठेवायचं का परत?
घाल तिकडे.
टाका प्रसाद.
ये गणेश पोरी फेकू नको बाबा.
हा
हं.
हा, मग एक काम कर, समोर स्टूल उभा कर आणि ना वरती पाय ठेवून तिला उचलून घे बाहेर.
प्रतीक्षा, प्रसाद घे.
मम्मा, नीट नीट पकड, मान मानते हलती.
कसं काय बांधायला भेटलं? खिडकी उघडलीस का?
प्रतीक्षा, वर यायचं की तुला?
बरं बरं.
आणि इथूनच या ना.
मग बरी एक घेऊ चल एक ताट.
हा, कसं काय येऊ अर्ध्यातनं?
परत वर खाली, परत वर खाली.
घे एक ताट, चल. घे ताटी आहे.
घे ना एखादं उचलून
घे एक वाटी, चल.
ठीक आहे, चालेल.
कोणते घेऊ बाई?
तरी एक तास तरी जाईल मला.
पाया तर पडू दे की.
जय जय बाप्पा करा, खुशाल ठेवा.
आहे का ते शाळेचं डोकं आणायची बाबा.
आव करते ती. जय जय बाप्पा, खुशाल ठेवा.
जय जय बाप्पा केलं का? जय जय बाप्पा केलं.
आवाज आला का?
हा, इथे जय जय बाप्पा केला.
आला.
जय जय बाप्पा, खुशाल
ए आद्या, चू वरती चल.
हा, ठीक आहे,
ठेवा.
कसं बघत आहे.
तरी.
त्या बाबाच्या पाया पड.
बाबाच्या पाया पड.
बच्चे बाप.
तर पाया पडू द्यायचं का नाही?
या.
का जाऊ दे, जायचं असं बघू.
जय जय बाप्पा करा, जय जय बाप्पा करा.
चल, चू तिला बसू दे इथे.
तिला नको, तिला नको.
तुम्ही रोज थोडी थोडी येणार आमच्या.
बरं बरं, पळा या.
आई किती आहे?
नाही, रोज बोलवलं रोज येऊ आम्ही.
या या, रोज या.
रोज येत आहे आम्हाला काय.
हा.
राम द्यायचे ना.
रोज बोलवतो.
आई बाई.
बोले मला गोपी नाही आज दिवसभर तुझी. काय आज ही.
चला, निघाल्या परड्या आता मामीच्या घरी. पिया घेऊ लाग की काय त्यांच्या तिथं न्यायला.
काय घेऊ सांग.
घेतलं त्यांनी आता सगळं.
या, चला
चला.
चल.
चला, इथं बाजूच्या रूम मध्ये.
चल तिच्या घरी राधाबाई.
हो,
चल आकाबाई.
हा, चला.
जा ना दवाखान्यात बरं का.
हो हो.
नाही फरक पडला तर मग तिकडं दुसरं.
गेला तुझे बाप्पा.
कर मग.
तुझं बाप्पा.